आपले काम नीट नेटकेपणाने करत असतो. खूप कष्ट करतो आणि आपली लहान मोठी स्वप्ने पूर्ण करत असतो. पण आपल्या जवळची काही माणसांना आपण पुढे जातो हे त्यांना आवडत नाही, त्या आपल्यावर जळतात. अशी लोक आपल्याला समोरून सांगत नाहीत, पण त्यांच्या बोलण्यात किंवा वागण्यात ते आपल्यावर जळतात हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येते. हे लोक आपल्या बरोबर राहतात, मैत्रीपूर्ण वागतात, पण त्यांच्या मनात मात्र आपल्यावर जळण असतेच. त्यांना आपण पुढे जावे हे त्यांच्या पोटात पचत नाही. म्हणून ते आपल्यावर लहान मोठ्या गोष्टींवर विरोध करतात, समज आपले खरे असले तरी. कधीच आपल्याबरोबर प्रेमाने बोलणार नाहीत. आपल्याला पैशाची किंवा इतर गोष्टीची गरज असेल तेव्हा ते लोक झुटमुटचे कारण सांगून मदत करणार नाहीत. आज आपण पाहणार आहोत जळणाऱ्या लोकांची काही लक्षणे आणि उपाय. 1. जळणारी लोक आपल्याशी चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलणार नाहीत. अशी लोक आपल्या डोळ्याला डोळा लावून बोलत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या मनातल्या द्वेषाचे ओझे झेपत नाहीत. अशी माणसे आपल्याला इकडे यश मिळेल असे आश्वासन सुद्धा देत नाहीत. कधी कधी आपल्या बरोबर आल्यावर त्यांना कसे तरी वाटते. ते मध्येच काहीतरी विचित्र बोलतील, पण आपल्याकडे नजर मिळवणार नाहीत. त्याचा चेहरा उतरलेला सहज दिसून येईल. कारण मनामनात जळत असताना आनंदी आहे हे दाखवणे खूप कठीण होते. अनेक वेळा अशी माणसे आपल्यावर नजर ठेवून असतात, पण ते आपल्याला दाखवणार नाहीत. जर त्यांना आपण अचानक बघितले आणि विचारले तर ते लगेच काहीतरी बोलून विषय बदलतात. अशी लोक आपले काही महत्वाचे काम असते तिकडे असतीलच पनोती लावायला. 2. अशी माणसे आपले नाव कधीच घेणार नाहीत. जर आपण चांगले काम केले आणि लोक आपली कौतुक करत असतील, पण जळणारी लोक आपले नाव सुद्धा घेणार नाहीत. समजा एखाद्या ठिकाणी आपला उल्लेख आला तरी अशी लोक हो का ठीक आहे एवढेच बोलतील, पण आपल्या कामाचे कौतुक करणार नाहीत. 3. अशी लोक आपल्याला फुकटचे सल्ले देतात. असे केले तर बरे झाले असते किंवा तसे केले असते तर बरे झाले असते, असे सांगून आपल्याला कमजोर करण्याचा प्रयत्न करत असतात. अशी लोक आपल्याला उगाच सल्ले देत असतात, पण त्यांच्या सल्ल्याचा उद्देश मदत करणे कधीच नसतो, तर आपल्या आत्मविश्वासाला डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न असतो किंवा आपण घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे समजवण्याचा प्रयत्न करतात. खरे तर आपण काही केले तरी त्यांना समाधान नसते. जर आपण घरात काही नवीन आणले किंवा नवीन घर बांधायला घेतले तरी ते काही ना काही दोष आपल्यावर काढणारच.
अजून थांबायला हवे होते. तो फुकटचा खर्चा केला वगैरे वगैरे. त्यांचे सल्ले म्हणजे फक्त आपल्या मनात शंका उत्पन्न करण्याचा उद्देश असतो. हे लोक नेहमी स्वतःला हुशार समजतात आणि आपण काहीही ठरवले तरी त्यावर उगाचच काहीतरी बोलतात. त्यांचे सल्ल्यांचा जर आपण विचार केला तर आपल्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि आपल्याला काय करावे हेच कळणार नाही. 4. कुठे ना कुठे आपल्या चुका शोधत राहतात. जर आपण कामे बरोबर केली तरी दुर्लक्ष करतील, पण एखादी छोटीशी चूक झाली तर हे लोक लगेच त्यावर बोट ठेवतील. मी तर आधीच सांगितलेले होते, हे तर होणारच होते, असे बोलून ते आपण हारल्यामुळे ते पार्ट्या करतील. त्यांना तर अशी संधी मिळते तरी कुठे हेच पाहत राहतात. आपली चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतील. लोकांसमोर मुद्दाम आपली चूक दाखवत बसतात. कधी आपण लहान जरी चूक केली तरी त्यावर बोलून मोठे प्रकरण करतात. त्यांना आपले यश दिसत नाही, पण छोटीशी चूक मात्र बरोबर दिसते आणि अशी चूक सांगत फिरणे हे त्यांचे काम असते. ते मुद्दाम लोकांसमोर आपले चुकीची चर्चा करून आपल्याला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतात. 5. लपून लपून आपल्या मित्रांना किंवा आपले नातेवाईकांना आपल्याबरोबर भडकवण्याचा प्रयत्न करतात. अशी लोक आपल्याबद्दल थेट बोलत नाही, पण आपले मित्र नातेवाईकांचे कानात हळूहळू आपल्याविषयी विष पेरत राहतात. तो खूप बदलला आहे, त्याला आता आपल्याबरोबर फिरण्याचा वेळ नाही, मला आता जुने मित्र नको आहेत असे सांगून ते आपल्या जवळच्या लोकांना आपल्यापासून दूर करतात. कधीकधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्या बोलण्यात आपल्याला अचानक बदल झालेला दिसून येतो. ते आपल्याशी तुटक किंवा कमी बोलायला लागतात. हे कारस्थान असे जळक्या लोकांचेच असते. म्हणून त्यांच्यासमोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला, कारण त्यांना राईचा पर्वत करून बोलायची सवय असते. 6. आपल्या गोष्टींना कमी लेखतात आणि तुलनेत दुसऱ्यांना मोठे करतात. ज्याच्याशी आपले पटत नाही त्याच्याशी मुद्दाम आपल्यासमोर बोलायला जातात. जळणारे लोक आपल्या मेहनतीचे आणि कर्तृत्वाचे कधीच कौतुक करणार नाहीत. त्याऐवजी ते आपल्याला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतील. हे काही मोठे नाही, इतरही लोक असे करू शकतात, असे बोलून ते आपले महत्त्व कमी करतात. जर आपण काहीतरी नवीन केले तर ते लगेच कोणाची तरी यशाची उदाहरणे देतील आणि म्हणतील, तो किती मोठा झाला, तुला अजून बरेच काही करायचे आहे. ते आपले मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात.
कारण जर आपले खचले तर त्यांना खूप आनंद होतो. 7. आपल्या चांगल्या गोष्टींची गुपचूप अनुकरण करतात, पण समोर येत नाहीत. हे लोक वरवर आपले कौतुक करणार नाहीत, पण जे आपण करतोय तेच गुपचूप अनुकरण करतील. आपण ज्या प्रकारे यश मिळवत आहे त्याच प्रकारे ते पण यश मिळवण्याचा प्रयत्न करतील. पण ते कधीच मान्य करणार नाहीत की त्यांना आपल्याकडून प्रेरणा मिळाली. उलट जर त्यांना संधी मिळाली तर ते आल्यावरच टीका करतील आणि म्हणतील, मला हे आधीच माहीत होते.